yawal नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत दोन desember रोजी yawal शहरातील लोकनियुक्त नगराध्यक्ष आणि अकरा वार्डातील बावीस नगरसेवक पदाच्या उमेदवारांसाठी मतदान प्रक्रिया पार पडली व आता yawal शहरातील वार्ड क्रमांक आठ ब च्या जागेवर भाजपा आणि शिवसेना उबाठामध्ये चुरशीची लढत आहे. तर या दोन्ही जागेवरील उमेदवार संपूर्ण प्रभाग पिंजून काढत जोमाने प्रचार करताना दिसत आहे. या जागेवर वीस desember रोजी मतदान होणार आहे. yawal नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणुकीत लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासह तेवीस नगरसेवकांच्या जागेसाठी दोन desember रोजी मतदान प्रक्रिया होणार होती. मात्र वार्ड क्रमांक आठ ब च्या एका जागेवर अपील असल्यामुळे आठ ब ची जागा वगळता दोन desember रोजी संपूर्ण बावीस नगरसेवक पदासाठी आणि नगराध्यक्ष पदासाठी मतदान प्रक्रिया पार पडली व आता आठ बच्या जागेवर भारतीय जनता पार्टीचे गोविंदा बारी व शिवसेना उबाठाचे सागरकुमार चौधरी हे दोन उमेदवार समोरासमोर लढत आहे. या दोघांमध्ये चुरशीची लढत बघायला मिळत आहे आणि वीस desember रोजी या एका जागेसाठी मतदान होणार आहे. तेव्हा भारतीय जनता पार्टीचे गोविंदा बारी आणि शिवसेना उबाठाचे सागरकुमार चौधरी यांच्याकडून संपूर्ण वार्ड पिंजून काढला जात आहे आणि जोमाने प्रचार सुरू आहे.